अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील मुसळवाडी येथील रहिवासी असलेला व हॉटेलमध्ये आचारी काम करणाऱ्या आसिफ आयुब पठाण वय वर्ष 28 या अल्पसंख्याक विवाहित तरुणाने आज सोमवार दिनांक 17 जूनला ईदच्या दिवशी टाकळी मिया हद्दीतील रेल्वे स्टेशन इथे शारीरिक आजारपणाला कंटाळून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे मुसळवाडी परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तालुक्यातील मुसळवाडी येथील 28 वर्षीय आसिफ पठाण या विवाहित तरुणाने शारीरिक आजारपणाला कंटाळून रेल्वेसमोर उडी घेत आत्महत्या केली आहे. रेल्वेच्या या धडकेत आसिफ पठाण यांच्या शरीराचे दोन तुकडे होऊन शरीर छिन्नविच्छिन्न झाले होते. आसिफ पठाण या 6 वर्षाचा व एक 3 वर्षाचा मुलगा आहे. आसिफ आचारी काम करून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करत होता. अचानक आसिफने आत्महत्येचा निर्णय घेत आपली जीवनयात्रा संपवल्याने अनेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, 2 मुले, भाऊ असा परिवार आहे. पुढील तपास पोलीस हवालदार हनुमंत आव्हाड करत आहेत. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.